नमस्कार मित्रांनो, मी shahaji दांडगे, अध्यात्मिक माहिती या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे कामाख्या आश्रम जवळा येथे. कामाख्या आश्रम जवळा येथे आपण अ, आलो आहे थानापती गुरुवर्य मोहनगिरी महाराजांना भेटण्यासाठी. तर अ, चला आपण मोहन महाराजांशी चर्चा करू. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कामाख्या आश्रम जवळ येथे गुरुवर्य थानापती मोहनगिरी महाराजांना भेटण्यासाठी. तर इथं मंदिराला आपण त्यांच्याशी भेटलेलो आहे. तर आपण आता त्यांच्याशी थोडीशी चर्चा करूया. आदेश महाराज,
आदेश आदेश जेवण.
अं, आपण आलेलो आहे तुमच्या दरबारमध्ये.
हा,
तर अं, आपल्या इथं कोणत्या कोणत्या मूर्ती स्थापना केलेली आहे?
आपल्या आश्रममध्ये महाकाली मूर्ती स्थापित आहे, भैरवाची मूर्ती स्थापित आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे. हे आपल्या दोन देवाची मूर्ती स्थापित आहे.
अच्छा. तर अं, तुम्ही अजून पुढं काय काय असं काम चालू आहे तुमचं? आता मी आल्यापासून बघतोय इथं म- बऱ्यापैकी काम वगैरे चालू आहेत. अं, मंदिराचं काम चालू आहे, बाकी अजून शेडचे वगैरे काम चालू आहेत. इथं अजून तुमचं असं काय काय प्लॅन आहे तिथं? म्हणजे एवढं काम चालू आहे याच्यावरून विचारतोय तुम्हाला मी.
आपल्या इथं आता गोशाळेच्या पत्र्याची शेड मारायचं चालू आहे, गोशाळेचं हे, त्याच्यानंतर वृद्धाश्रम, अनाथाश्रम ह्यांच्याही शेडचं नियोजन चालू आहे, त्याचंच बांध काम चालू आहे.
अच्छा.
जे आपल्याकडे भक्तजन येते ते काय देणगी हे देते, त्यातून हे कार्य करायचं चालू आहे.
अच्छा. मग आता बाहेरील जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी काय राहण्याची वगैरे सुविधा तुम्ही करणार आहेत का?
हो, आता त्यांच्यासाठी राहण्याची सोय सध्या बी आहे, जर जास्त असं त्यांचं काम चालू आहे.
बर. बर.
पण आता अजून लोक येते ते राहते ते त्यांची सुविधा सगळी आहे. आपल्याकडे चार पाच रूम आहे त्या येणाऱ्यांना राहणाऱ्याला.
अच्छा.
आता त्याचं नियोजन वाढवून आपल्याला पंधरा रूम अजून करायचे.
अच्छा. आपले शिष्य वगैरे किती आहेत सध्या म्हणजे?
आपलं आता सध्या जी गुरुदीक्षा घेऊन जे शिष्य आहेत आपलं ते एकशे सत्तर आहेत.
अच्छा, एकशे सत्तर. त्यातलं प्रत्येकाला तुम्ही साधना वगैरे दिल्यात वगैरे,
हो, प्रत्येक जणाला साधना, प्रत्येक काही जण तीन महिने, काही जण सहा महिने इथं राहून गेले. काय पण
त्यांची राहण्याची वगैरे सुविधा सगळी कशी काय?
आता त्यांची राहायच्या आश्रममध्ये सगळी सुविधा आहे, खाण्याची आहे, राहण्याची इथं काय अडचण. आपल्या आश्रममध्ये भरपूर जागा असल्यामुळे काय अडचण नाही.
म्हणजे मन मोकळेपणाने इथं साधना वगैरे करू शकतात.
हा, ज्या साधकाला साधना मनापासून करायचे, काय साध्य करायचे, अशांना इथं काहीच अडचण नाही.
अच्छा. आपल्याकडे कोणत्या कोणत्या साधना भेटतात?
आपल्याकडे भैरव साधना दिली जाते, काली दश महाविद्यातील जे साधकाला जी साध्य होते अशी दिली जाते.
अच्छा. म्हणजे जे तुमचे गुरु दीक्षा दिल्यानंतर ज्या शिष्याला सूट होईल ते साधना तुम्ही देता.
हा,
अच्छा. आता पुढं अजून काय काय म्हणजे अजून डोक्यात काय आहे का नवीन करायचं? हे वृद्धाश्रम झालं, गोशाळा झाली, परत अजून काय नवीन आहे का तुमच्या डोक्यामध्ये प्लॅन वगैरे काय मंदिराचं अजून डोक्यात नवीन?
आता महाकालीचे मंदिराचं तर आहे, जे कोलकात्याला काली घाटला जे मंदिर आहे त्याची प्रतिकृती इथं, मंदिर लहान का होईना पण त्याची प्रतिकृती इथं व्हावी ही इच्छा, म्हणजे ह्या मार्गावर आमचं कार्य चालू आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
आपला मी बघितलं अं, आपला आखाडा कोणता? पंचदशनामी जुना आखाडा.
जुना आखाडा,
अच्छा.
पंचदशनामी जुना आखाडा, मेन काशी,
हम्म. हम्म.
इथं त्र्यंबकेश्वरला नीलपर्वत पिंपलेस इथलं मला थानापती पद आहे.
अच्छा. अच्छा.
इथं आपला आश्रम कार्य घडावं ह्याच्यासाठी इथे आश्रम चालू आहे आपलं जवळ.
हम्म. अच्छा. अजून कुठं काय दुसरं मंदिर वगैरे तुमचं काय चालू आहे का दुसरे काम वगैरे?
आता मूळ ह्या ठिकाणी
हम्म.
साताऱ्याकडे गोशाळा आहे तिथला, तर तिथून इकडं कन्वर्ट करायचे.
अच्छा. सध्या ऑलरेडी गोशाळा तुमची चालू आहे.
हा हो हा.
ते फक्त इकडे आणायची, इथलं काम झालं तर इथं आणायची. अच्छा. तर हे बघितलं आपण आलो इथं कामाख्या आश्रम येथे. तर इथं भरपूर ठिकाणी इथं काम चालू आहे मंदिराचं, अनाथ आश्रमचं काम चालू आहे, गोशाळा करायचं काम चालू आहे. इथं शिष्यांसाठी अजून बाहेर सुविधा वगैरे केल्यात. कोणाला साधना करायची असेल तर इथं प्रत्येक शिष्यासाठी वेगवेगळ्या साधनासाठी वेगवेगळ्या रूम आहे, त्यांची राहायची सोय आहे, त्यांची जेवणाची वगैरे इथं सोय केली जाते, सगळं बाथरूम वगैरे सगळं जागच्या जागेला आहे. अजूनही इथं काम चालू आहे. तर तुम्हाला इथं कामाख्या आश्रमला भेटायचं असेल तर ह्यांचा पत्ता आपण महाराजांच्या तोंडूनच ऐकू, तुम्हाला कुठं आणि कसं यावं लागेल तर हे सांगतील. जर लोकांना यायचं असेल तर कसं आणि कुठून यावं लागेल, आपला पत्ता काय आहे ते सांगा.
आपलं मूळ गाव जवळा, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. सांगोला सिमेंट सिटी आपल्या आश्रमपासून वीस किलोमीटर अंतर पडतं.
हम्म. अच्छा.
जवळा या गावातून तीन किलोमीटर अंतरावर आपला आश्रम आहे. आपल्या आश्रम आजूबाजूला गर्दी नाही, काय नाही, एकदम खुल्या मैदानात आहे, त्यामुळं काय प्रसन्न वातावरण आहे.
हम्म. वातावरण तर चांगलं.
जर कुणाला हे झालं तर तिने बसने येणार असेल तर सांगोल्यापर्यंत बसने यायचं, तिथून जवळ्यापर्यंत बस, सांगोल्यात उतरलं, सांगोल्यातून जवळा बस पकडायची, जवळ्यात आल्यानंतर तिथून ऑटो रिक्षा भेटते.
हम्म. अच्छा. अच्छा. आपला दरबार कधी असतो काय?
आपला दरबार मंगळवार, शनिवार, अमावस्या, पौर्णिमा या दिवशी.
अच्छा, म्हणजे तुम्हाला भेटायचं असेल तुम्हाला कॉल करून कॉन्टॅक्ट करून यायचं.
हो.
तुमचा नंबर सांगतो का?
सत्तर अडतीस सोळा पंच्याऐंशी बत्तीस. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत फोन केला तर चालेल.
तर आलेलो आहे आपण इथं कामाख्या आश्रम, तर तुम्ही ऐकलेलं आहे महाराजांसोबत, कारण अजून इथं भरपूर कामं चालू आहेत. त्यामुळं बाहेरला तुम्हाला काय मी नंतर जसं काम कंप्लीट होईल त्या पद्धतीनं तुम्हाला सगळं दाखवेल. आता सध्या तरी कोणाला काही आश्रमाला यायचं असेल, कोणाची काही समस्या असेल तर तुम्ही येऊ शकता इथे. महाराजांनी पत्ता वगैरे सगळं दिलेलं आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, त्यांच्या दरबारात या, त्यांना भेटा, तुमच्या काय समस्या असेल तर तुम्ही निवारण करू शकता. नमस्ते.